नमस्कार, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं स्वागत आहे. काल रविवारी अहिल्यानगर येथे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाली होती. या कुस्ती स्पर्धेमध्ये गादी विभागामध्ये अंतिम लढत ही नांदेडचा शिवराज राक्षे आणि पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ यांच्यात कुस्ती झाली. या कुस्तीची सलामी झडताच अवघ्या काही सेकंदामध्ये पृथ्वीराज मोहोळने शिवराज राक्षेला चितपट करून बाद करत अंतिम स्पर्धेत प्रवेश केला. या निर्णयाला शिवराज राक्षेने आक्षेप घेतला आणि त्याने पंचांच्याकडे दाद मागितली. यावेळी पंचांच्याबरोबर त्याची खडाजंगी झाली आणि या खडाजंगीमध्ये त्याने पंचांची कॉलर धरली आणि लात मारण्याचा प्रयत्न केला. या निर्णयाचे तीव्र पडसाद हे कुस्ती क्षेत्रात उमटलेले आहेत. तर या संदर्भात कुस्ती पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापूर नगरीमध्ये, शाहू नगरीमध्ये इथल्या नामवंत मल्ल, कुस्तीचे जाणकार, अभ्यासक आणि खेळाडूंच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
पंच जो आहे ना, पंच हा परमेश्वर आहे. पंच परमेश्वर आहे. पंच परमेश्वरच्या भूमिकेत असताना त्याचा मान राखला पाहिजे. आजपर्यंत या कुस्तीच्या इतिहासमध्ये शाहू महाराजच्या नगरीत या कोल्हापूरला असा संस्कार आम्हाला दिला आहे की आम्ही कधीही पंचाचा अपमान केलेला नाही. जर असं जर वागणूक मिळाली, पंचाला लोक लाताने मारायला गेले, तर उद्या तुमच्या कुस्तीला किंवा कुठल्याही कुस्तीला कोणी पंच तयार होणार नाही. जर पंच तयार होत नसेल तर कुस्तीचा निर्णय कसा लागणार आणि निर्णय देणार कोण? म्हणून पंच हा परमेश्वर आहे. ही परंपरा आहे आमची कुस्तीची. या कुस्तीची परंपरा ज्यापासून चालू झाली, हनुमंती कुस्ती, त्यापासून पंच हा परमेश्वर आहे. परमेश्वरचं स्वरूप पंच मानला गेला. त्याला लात घालणं तर अत्यंत चूक आहे. हाताने हाताने ठीक आहे, पण लात घालणं, लाताने मारलं हे आमच्या भारतीय संस्काराला हे योग्य बसत नाही.
शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळची कुस्ती झाली झाली त्यानंतर काय तर पा एक दहा एक अर्ध्या मिनिटापूर्वी झाल्यावर तिनं जे ढाक मारली ते दाखवताना काय ह्याच्यात दिसलेला आहे. खरं ते कसं पंचासने मारणं हे चुकीचं आहे आणि आपल्या पैलवानकीला ते हे नाही. शिवराजने भरपूर कष्ट केले, पृथ्वीराजने बी केले. खरं जे काय आपलं पंचांनी जे निर्णय द्यायला पाहिजेत सगळ्यांनी मिळून ते काल करायला पाहिजे होतं. त्यामुळे जरा शिवराजला हे झालेलं आहे.
शिवराज राक्षेने डबल महाराष्ट्र केसरी किताब मिळवला होता. तिसऱ्यासाठी तो हॅट्रिक साजरे करणार होता. त्यामुळे तिची एक इच्छा असणार की आपण हा किताब पटकावा आणि त्या दृष्टीने त्याने पंचांच्याकडे परत दाद मागितली होती, हा निर्णय बदला. तर त्याची निर्णय पंचांनी दिलेला निर्णय, त्याची विनंती मान्य करायला पाहिजे होती का?
बरोबर.
नाही, आता कसं झालं, तो डबल महाराष्ट्र केसरी आहे, तिची इच्छा आहे तीन तीन महाराष्ट्र केसरी, ते काय हे नाही. खरं विषय असा आहे की पंचाने जे निर्णय दिला ते सगळ्यांनी मिळून ते करायला पाहिजे होतं, म्हणजे दोन्ही पंचांनी किंवा हे सगळं. आणि जे काय घडलं ते पंचांनी मारणं किंवा हे ते चुकीचं आहे.
मग या दृष्टीने आता म्हणजे प्रत्येक खेळामध्ये आम्हाला असं दिसतं की पंचांच्या निर्णयावर कायम आक्षेप घेतला जातोय आणि त्याचा वाद होतोय. तर भविष्यातले जे खेळाडू आहेत कुस्तीसाठी त्यांनी आता ह्याच्या पुढे आपलं कसं आपलं वागणं कसं ठेवलं पाहिजे?
नाही, पंचांनी बी हे करायला पाहिजे ना, सगळ्यांच्या हे करून कुस्ती थांबून जे काही निकाल आहे ते आपण बघून सगळं द्यायला पाहिजे ना.
हा, पण हे मान्य असलं तरी सुद्धा शिवराज राक्षेची कालची जी कृती होती, मारहाणीची कॉलर धरणं हे करणं, हे म्हणजे पैलवानकी शोभ ह्याला शोभून
नाही, हे काय पैलवानकीला शोभून दिसत नाही पंचांनी मारणं किंवा, कारण कसं आहे शेवट ते राग असतोय त्या क्षणी त्याने एवढं कष्ट केलेलं आहे, त्यामुळे त्याला ते हे झालं नाही, सहन झालं नाही, त्या पोटी त्याने ते केलेलं आहे. कारण ते करणं चुकीचं आहे, पंचांच्या अंगावर जाणं किंवा मारणं ते काय हे नाही.
कालचा महाराष्ट्र केसरी कुस्तीगीर संघाने घेतलेली महाराष्ट्र केसरीचा जो प्रकार घडला पैलवानाकडून की पंचांना मारहाण करणं योग्य नाही आहे. त्यांना न्याय मिळण्यासाठी त्यांना त्याचा रिप्लाय बघू शकतात किंवा योग्य कमिटी असते तिथं पंचांची निर्णय देणार निर्णायक कमिटी असते की कुठल्याही खेळाडूवर अन्याय झाला तर ते त्याचा हे करण्याचे, त्याचं निरसन करण्याची. आणि असं ह्या कुस्तीगिरांनी करणं योग्य नाही, कारण त्यांचा आदर्श घेऊन चालणारे बरेच खेळाडू असतात की हा महाराष्ट्र केसरी आहे, आता दुसऱ्यांदा झाले असते, पण ह्यांच्या असं गैरवर्तनामुळं बाकीच्या मुलांच्यावर त्या कुस्तीगिरांच्यावर त्याचा परिणाम होतो. तेव्हा त्यांनी मैदान सोडून जाणं किंवा पंचांना अनलिगली बोलणं किंवा असं त्यांच्या अंगावर धावून जाणं हे कुस्तीला शोभत नाही किंवा त्या कुस्तीगिराला शोभत नाही. तो एक चांगला खेळाडू आहे आणि महाराष्ट्र केसरी झालेला खेळाडू असतानाच एक चांगल्या खेळाडूकडून असं वर्तन होईल हे कुस्तीगिरांचे किंवा बाकी लोकांच्याकडनं त्या अपेक्षा नव्हत्या, पण त्याच्याकडून घडल्या त्या चुकीच्या आहेत. त्यांना मा व्यवस्थित मार्गदर्शन करणं किंवा खेळाडू करून होणाऱ्या काही चुका झाल्या तर त्या पंचांनी सुद्धा त्या त्याच्यातून निरसन त्याचं करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तेव्हा असा घडणं हे म्हणजे प्रकार घडला ह्याच्यावर योग्य नाही. ह्याच्यावर काहीतरी बंदी झाली पाहिजे किंवा त्या करणाऱ्यावर कारवाई होणं महत्त्वाचं आहे.
तर माझं एकच मत असं आहे, आम्ही खेळाडू आहे, खेळामध्ये हे निर्णय होऊ शकते, पार्शिलिटी होऊ शकते किंवा कोण जाणून बुजून करू शकतो किंवा कोण चुकीनं सुद्धा असा निर्णय होऊ शकतो. त्याच्यासाठी ऑप्शन दिलेले आहेत की एखादा पंचाचा निर्णय चुकलेला असेल तर त्या ठिकाणी मॅट चेअरमन असतो, तीन पंच असतात, तिघांचं मत घेऊन तो निर्णय दिला जातो एक. आणि त्याच्यातून जर आपलं काही समाधान नसेल तर आता नवीन व्हिडिओ शूटिंग तिथं चालू असतं प्रत्येक ठिकाणी, तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून ते तपासलं जातं स्लो मोशनमध्ये आणि त्याचा निर्णय दिला जातो. तर ते व्हायला पाहिजे होतं. ज्यावेळी एखादा पैलवान आपली तक्रार नोंदवतो पंचाकडं की मला हा निर्णय अमान्य आहे, तर त्यावेळी पंचाने सुद्धा त्याची दखल घेतली पाहिजे त्याच्या त्या तक्रारीची, आणि त्या निर्णयाची खातरजमा करून निर्णय द्यायला पाहिजेत. तर काल त्या पद्धतीनं बहुतेक झालेलं नाही आहे असं बऱ्याच जणांचं मत आहे. तर त्याबद्दल मग जी राक्षे आणि पृथ्वीराजची कुस्ती झाली त्याबद्दल लोकांच्या शंका आहेत. तर त्या ठिकाणी जे काय दंगा झाला किंवा पैलवानच्यावर कारवाई झाली हे होऊ नये ह्यासाठी पैलवानांनी सुद्धा जो खरोखर खेळाडू आहे त्यांनी सुद्धा आत्मचिंतन करणं गरजेचं आहे की आपल्यावर अन्याय झाला तरी तो सहन करण्याची शक्ती किंवा ती पचवण्याची ताकद आपल्यात पाहिजे. अन्याय झाला म्हणून तुम्ही जर पंच असेल किंवा आणि कोण असतील त्यांच्यावर तुम्ही जर हात उगारला तर आपली तिथं बदनामी होते. ते न होता तुम्ही रीतसर तक्रार नोंदवून जर तुमची दखल घेतली नाही तर तुम्हाला तिथं परत चान्स होता की तुम्ही तुमची चार लोकं घेऊन किंवा तुम्ही स्वतः त्या मॅटवर बसलं पाहिजेत आणि जोपर्यंत मला दाद मिळत नाही तोपर्यंत मी मॅट सोडणार नाही असं म्हणायला पाहिजे होतं, पण ते झालेलं दिसत नाही आहे.
पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध शिवराज राक्षे यांच्यामध्ये जी वादग्रस्त कुस्ती झाली, त्या कुस्तीवरून शिवराज राक्षेने पंचाला जी लात मारली किंवा कॉलरवरून त्यांना अपमानित केलं, हे जे कृत्य झालेलं आहे ते अशो म्हणजे न शोभणारं आहे. वास्तविकता आपल्यावर अन्याय झाला असं त्याचा समज असेल तर त्यानं ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे होतं किंवा रिप्ले रिप्ले बघून त्याच्यावर न्याय मागण्यासाठी त्याच्या कोचनं ती कुस्ती थांबवून जो आपल्याला जो न्याय पाहिजे आहे त्या संदर्भात मागणी केली पाहिजे होती. तसं न करता त्यांनी जे डायरेक्ट पंचाला जे मारहाण केली त्यामुळं प्रेक्षकांच्या मध्ये, कुस्ती शौकीनांच्या मध्ये नाराजी व्यक्त झालेली आहे. कुस्तीच्या नियमाप्रमाणे दोन्ही खांदे मॅटला एकाच वेळी लागले पाहिजे, चिकटले पाहिजेत आणि जो रेफरी असतो त्याला जरी कुस्ती चितपट दिसली तर त्यानं डायरेक्ट निकाल न देता आखाडा प्रमुख किंवा जज यांना विचारलं पाहिजे, त्यांची सहमती मिळाल्यानंतरच त्याला तो निकाल देता येतो. अशा पद्धतीने कुस्तीचे नियम वगैरे चालू असतात. पण कुस्तीमध्ये जे काय वादविवाद झाला ते दोन्हीकडचे मला वाटतंय दोन्हीकडूनही त्याच्यामध्ये गोंधळ वाढला दोघांच्याकडून, टेक्निकल कमिटी आणि खेळाडू जो वाद झाल्यामुळं गोंधळ वाढला. आणि ते गोंधळ मिटवायचा असेल तर त्याच्यामध्ये जो स्पर्धा प्रमुख असतो त्याने हस्तक्षेप करून मॅट चेअरमन, रेफरी आणि जज यांना बोलवून तो रिप्ले बघून त्याच्यामध्ये करेक्शन करण्याकरता त्यांना ती पॉवर आहे, त्यात त्याने ते वापर करून हे वादग्रस्त प्रकरण त्यांना मिटवता आलं असतं. ते मिटवण्यासाठी त्यांनी तो प्रयत्न केला पाहिजे होता.